तर सकाळचे वाजले 6:45 आणि आपण निघालो आहे जेजुरी गडावरती. जेजुरी गडाचा सकाळीच वाजले आहेत 6:45 आणि मस्त असं धुकं पडलं आहे, हे बघा. आणि जी समोरची लाईटिंग दिसते गडावरती तो आहे जेजुरी गड. दिसला का? आता आपल्याला या गडावरती जायचं आहे आणि बाकीचे दोन गड आहेत तिकडे पण जायचं आहे. हो, रात्री झोपलोय मी 12:30ला आणि उठलोय 6 वाजता. चला, इकडून कोण आहे? सर वगैरे आहेत की काय? चला, ते बघा, ते बघा.
कोणते कोण?
हा, तर मित्रांनो, निघालोय आपण जेजुरी गडावरती जायला. नवरा बायको, नवरा बायको. काय करायचं माहिती आहे ना? उचलून घ्यायचं आहे. आणि आम्ही पण आता इकडून निघतोय. निखिल आपलं लॉक वगैरे लावतोय. तो चलो, निकलते है जेजुरी गड के लिए.
येतो ह्याच्यात काय आहे अजून?
आता चाललो आम्ही जेजुरी गडावरती. Let's go to Jejuri Gad. 3-4 भाषेत सांगितलं बस. चलो. आणि आपण जिथे राहतोय ते शिवतारा हॉटेल. असे आपण हे 3 रूम्स बुक केलेले. आणि इकडे आपण रात्री मस्तपैकी बसलो वगैरे होतो टाइमपास करत. चला तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, फायनली चाललो आहोत आम्ही आता जेजुरी गडावरती, गड चालायला आणि खंडोबाचं दर्शन घ्यायला. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत कडेपठारावरती.
कडेपठार
तर तुम्हाला या छोट्याशा ब्लॉगमध्ये सगळं पाहायला मिळणार आहे.
दुसरा गड. पटापट चालला ना पटापट गडावर, तर आहे ना थंडी नाही वाजत.
आणि लवकर निघायचं कारण म्हणजे थोडी थंडी आहे आणि थोडं म्हणजे गरमीमध्ये चालायला आपल्याला जमणार नाही त्या हिशोबाने.
आणि उद्या देवदिवाळी आहे.
आणि देवदिवाळीच्या ह्याच्यामध्ये आपण आलो आहे. आहा, शुभ सकाळ जेजुरीकर. सगळे निघाले जेजुरी. आले का सगळे? कोणतरी कमी दिसतंय.
कोण कमी दिसतंय?
सगळे इलेत.
सगळे आले.
आता आपल्या फक्त गडावरती चलूचा, चालत राहू चालत राहू. संध्याकाळचं पण भारी असतं इकडे. जय मल्हार प्रसाद भंडार, मस्त वाटते दुकान, खतरनाक. आणि आपण पोचलो आहे गडाच्या पायथ्याशी.
वरती गडाचे दरवाजे दिसतात.
सगळं दिसतंय रे इथून. काल रात्री तर काय दिसत नव्हतं आपल्या एवढं ना काळोखात. शो वाईब्स आहे, वो वाईब्स आहे.
वाटतं तेवढं जवळ नाही.
हा ना, लांब आहे. 200 बाहेर आहेत ना मग.
असं तर 9 लाख पाहिजे.
9 लाख पायरी आहे.
हा,
मला वाटतं दोन गड मिळून असतील का 9 लाख स्टेप्स होत असतील.
हे बघा,
स्टेप्स होत असतील.
दिसली का जेजुरी?
चलो है का?
9 लाख कुठे? 9 लाख
अजून आपण खूप मागे आहोत.
खडक आहे ना खडक, ते 9 लाख.
आणि आता आपण पोहोचलोय गणेश मंदिरजवळ. हा पहिला गेट आहे, पहिला दरवाजा. आणि इथून आपण गणेश मंदिरकडे गेलो की याच्या बाजूलाच मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वार, महाद्वार. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, पहिली सुरुवात आपली गणपती बाप्पाच्या इथून झालेली आहे आणि प्रत्येक कार्याला आपण बाप्पाची पूजा करतोच. त्याप्रमाणे आता आपण दर्शन वगैरे घेऊया आणि पुढे जाऊया. आता मेन टास्क आलेला आहे, मुख्य प्रवेशद्वार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार,
अहो नका त्यांच्या हातात बुटाई सांगते राव, तुम्ही तेच करताय राव.
जय मल्हार. कुठून? इथून. तर नवीन लग्न झालेल्या लोकांनी इथून दर्शनाला सुरुवात करायची आहे, पाय वगैरे पडून.
नवीन लग्न किंवा प्रथम आलेल्या.
प्रथम आलेल्या, प्रथम आलेल्या. आरामात या.
पहिल्या फक्त.
सरांनी पण गेल्या वेळी केलेलं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. तर आता हे कधी येतात बघूया वरती. उचला उचला, अरे उचल.
उचला उचला. साईड.
ये जय मल्हार.
सदानंदाचा.
जय सो. अजून वरती ये. हे असंच उभा राहा, फोटो काढतो मी. हळू ये. वरून व्ह्यू बघा. दमले दमले. D57 जवळ होता आपण. दीपस्तंभ 57. बाकी पण इकडे आहे ते बघा. आपल्याला खूप वर चढायचं आहे. नागमोडी वळणं घेत. अरे बाकीचे कुठे आहेत? <laughs> दमले, थांबले नाही, दमले.
थांबले की काय? दमले दमले.
नागमोडी चला असं काका बोलले. हवा हवा एकदम हेच झाला, खुश झाला. आता मी काही करू शकतो. <laughs> अजून पुढे 5 पायऱ्या, काय 5 पायऱ्या चालायच्या आहेत.
ठीक आहे, चला. नाही पण आम्हाला पण हळूहळू जायचं. बसा बसा बसू द्या, बसू द्या.
बसलं की आपण दमलो.
अजून पूर्ण दोन गड बाकी आहे.
चला अजून आपल्याला 2 गडांवरती जायचं. सरांकडून माहिती घेऊया कोणते कोणते बोललेला. कडेपठार.
हा जेजुरी गड आणि दुसरा कडेपठार.
ओके, मग आपण इथूनच मागच्या दरवाजाने तिकडे जाणार आहोत.
त्या साईडला
आणि ते तुम्ही बोलले बघ, आरती चालू झाली आहे. सकाळी आरती 5 वाजता पण चालू होते आणि आत्ता पण आहे. वाईब्स आहे. हे काय आहे? गणपती बाप्पा.
मंदिर असेल.
हा <laughs> आलो आहे गडाजवळ, गडाजवळ आलो आपण. मित्रांनो फायनली वरच्या गडाच्या पायथ्याशी पोचलो आपण, म्हणजे दरवाजाजवळ. इथून दरवाजा आहे हा मेन मुख्य महाद्वार दिसतंय का बघा. इथून आपल्याला आता वरती जायचं आहे. तर आपण इकडे चप्पल वगैरे काढायला थांबलोय. इथे चप्पल काढणार आपण आणि आपल्या मुख्य दरवाने मंदिरात जाणार. गाभाऱ्यात फोटो काढायला आणि व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, तर बाहेरूनच आपण बाहेरूनच जे काय आहे ते दाखवायचं आहे. बोला ना, येळकोट येळकोट जय मल्हार जोरात. जय मल्हार. चला मित्रांनो, मेन एंट्रन्सला आपण आलो आहे, मुख्य महाद्वार. चला. हा हो, आपण इकडेच कुठेतरी राहिला आहोत, तिथून आपल्याला दिसतंय सगळं.
तो शिवतारा, तो शिवतारा, ते ग्राउंड त्याच्या बाजूला शिवतारा, चॉकलेटी बिल्डिंगच्या वाणी.
हा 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 चलो लवकर जाऊया.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय मल्हार सदानंदाचा.
येळकोट येळकोट जय जय मल्हार जय मल्हार. ह्या पायऱ्या बघा कशा आहेत, उभ्या आहेत, आरामात या. <laughs> चला, आरती आहे भेटली आपल्याला आरती.
फायनली पोहोचलोय गडावरती. चला, आणि आरती पण भेटली. खूप म्हणजे नशिबन समजेन मी तरी, पहिल्यांदा आलो, आरती वगैरे भेटली आणि पटकन वरती पण येऊ शकलो आपण. हे बघा, चला पाठोपाठ दर्शनाच्या लाईनमध्ये जाऊया. चला सर, धन्यवाद, तुमच्या कृपेने आज आम्हाला पहिल्यांदाच आरती भेटली आणि पहिलाच टाईम होता, दिल खुश हो गया. बघा, मनापासून जे केलं ते मनापासून सगळंच भेटतं, एवढं लक्षात ठेवा. इथे आहे मल्लदैत्य, प्रथम दर्शन इकडे करायचं आहे आपल्याला. असं हो. मस्त वाटलं, म्हणजे अजून दर्शन घ्यायचं बाकी आहे आपलं, त्याच्यानंतर अजूनच भारी वाटेल. चला,
ठीक आहे.
दर्शन लाईन. काय तर मित्रांनो, आता आपण दर्शन वगैरे घेऊन बाहेर आलो आहोत. आपण इथे गाभाऱ्यामध्ये दर्शन घेतलं, आतमध्ये फोन अलाउड नव्हता आणि खूप गर्दी आहे रविवार असल्यामुळे, तरी पण आपण VIP म्हणजे पास वगैरे काढून दर्शन घेतलं. गौरीची ओळख होती त्या हिशोबाने आणि मस्त दर्शन झालं आहे, खूप छान बघू शकता. आतमध्ये म्हणजे एवढं खूप भारी वाटतं एकदम. असं स्लोमध्ये जर त्या लोकांनी लाईन सोडली ना आणि थांबायला दिलं, फुल मजा. पण थोडं गर्दी असल्यामुळे पटपट पटपट केलं आम्ही दर्शन आणि आजूबाजूचा परिसर फिरला. आता जरा फोटो काढू नवीन लग्न झालेल्यांचे आणि आमचे सुद्धा. मी अजून पण हे बोलीन की खरंच आमचं नशीब चांगलं होतं की आम्हाला आरती पण भेटली, लवकर दर्शन पण भेटलं आणि आपण वरती लवकर आलो सुद्धा. हे काय ते आपण बघूया इकडे.
तर मित्रांनो, आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय. छोटं बघा. <laughs> येळकोट येळकोट जय मल्हार. आणि रात्रीची विद्युत रोषणाई, म्हणजे इकडचं जे लाईटिंग वगैरे भारी वाटतंय. गड पण मस्त आहे इकडचा, खूप भारी वाटतंय. तुम्ही बोलत असाल की हा एकदम भारी वाटतंय, वाईब्स आहेत, हे फक्त आपण व्हिडिओमध्ये बघतोय, पण जेव्हा तुम्ही इकडे खरोखर याल तेव्हा तुम्ही पण हेच शब्द बोलाल, एवढं खूप भारी आहे. चला, आता आपण वाचूया कडेपठार मंदिराकडे जाणारा, पानुबाई मंदिराकडे जाणारा. इथून आपल्याला जायचं आहे या मागच्या पश्चिम दरवाजाने बाहेर. आणि ही पूर्ण दर्शन लाईन आहे.
तो इथून दिसतो. हा, इथून दिसतो कडेपठार.
कडेपठार बघूया, या व्हिडिओमधून बघा इथून कडेपठार दर्शन. इथून तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओतून, पण बघा इकडे. तर मित्रांनो, आता आपण आलोय, आपण चप्पल ठेवलेली तिकडे आणि मी मगाशी दाखवलो की आपल्याला कडेपठारला जायचं आहे. त्यासाठी आपण वरून न जाता साईडच्या म्हणजे रस्त्याने जाणार आहोत. ते पण तुम्हाला दाखवतो इकडे गेल्यावरती. खूप भारी आहे. तर फक्त चप्पल वगैरे इकडे गोळा करतायत. हे बघा, शूज वगैरे घालून आहेत. मी बघा काय केलं आणि माझे शूज हॉटेलमध्ये.
बायची पण घेऊन
चला, सुंदर दर्शन झालंय, पालखी पण भेटली, सगळं भेटलं, आरती पण झाली. आणि हे बघा, तर आता फक्त आपल्याला जायचं आहे कडेपठारला. आता किती वेळ लागतोय माहीत नाही आपल्याला, अंदाज नाही, पण एन्जॉय करत जाऊ आपण.
मंदिर परिसरात कुणीही दक्षिणाशक्ती केल्यास श्री मार्तंड देव संस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
कर्मचारी आपल्या सेवेसाठी.
त्यांच्याशी सौजन्याने वागा. जय मल्हार, जय खंडेराया.
आता उखाणा घेणार आहेत मॅडम. हा बोला.
सौजन्याने वागा.
ए नाही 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 ए नाही नाही इकडे घेतला घेतला सरांनी.
सरांनी घेतलं ना की नंतर?
तू बोल. बोला मॅडम, तुम्ही बोला.
त्याच्यानंतर मी म्हणतो.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण, सिद्धेशरावांचे नाव घेते शिंदे घराण्याची मी सून.
आईला हे मला वाटतं लग्नातला घेतला वाटतं यांनी. हा घे.
हा? रुपालीला आवडतो पास्ता म्हणून चीज टाकला किसून किसून, रुपाली राहिली रुसून, मी खाल्ला चाटून पुसून.
हा? रोज पास्ताच खात असतात म्हणून. तर मित्रांनो, आता आपण आहोत पूर्व दरवाजाच्या इथे आणि आपण चाललो आहोत कडेपठाराच्या इकडे सरांसोबत. मला वाटतं ह्या डोंगरावरती, कडेपठारावरती जायचं, सरळ डोंगरावरती नाही. आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो आता. तलाव, नदी नाही, तलाव आहे हे बघा.
अरे ते कंपनीचा तलाव आहे. मग बोलली की काहीच नाही तर बोलली हे तरी
काय हो, चला. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवला दरवाजा की आपल्याला या साईडून बाहेर पडायचं आहे. तो डायरेक्ट इथे येतो आणि तो दरवाजा हा बघा इथे. या दरवाजातून आपण असं आलो सरळ की इथे. आता हा मेन दरवाजातून आपण एंटर करूया. तर मित्रांनो, आपण चाललोय कडेपठारला या समोर आणि सगळेजण चालत चालत येत आहेत मागून. आणि पूर्ण रस्ता एकदम खडबडीत आहे, फक्त आपल्याला चालत चालत जायचं आहे. बघा पालखी आली वाटतं, पालखी पण येते समोर.
येळकोट येळकोट आनंदाचा येळकोट.
जय मल्हार. चला, पालखी पण भेटली इकडे. आणि आता आपल्याला सरळ हा पठार सोडून आपल्याला वरती जायचं आहे. तर मला रोजची सवय झाली आपलं डोंगर डोंगर बोलायचे. या पलीकडे जायचं आहे, खूप लांब आहे. लोक ते बघा दिसत आहेत चालत येणारे.
या साईडने चल ना.
हे खतरनाक आहे, खतरनाक. शेळ्या बिळ्या आहेत वरती. नवरा बायको मागे काय करतायत, फोटो वगैरे काढतायत बाबा. चला, तर मित्रांनो, आपण कडेपठारावरती थोडंसं पोचलो आहे, थोडं दमलो आहे आम्ही म्हणून थांबलो इकडे. बाकीचे चढत आहेत. गौरी तर एकदमच दमली आहे, पण हार काय मानत नाही. आणि ह्या साईडला बघू शकता सगळे लोक, आता अर्धे लोक म्हणजे वरती दर्शनासाठी येत आहेत. काही काही लोक पहिले इकडे कडेपठारावरती दर्शनाला येतात आणि नंतर जेजुरीला जातात. आणि जेजुरी तुम्हाला दाखवतो तिकडं समोर झूममध्ये दिसली का? तिकडून आपण आलो आहे चालत. अजून आपल्याला खूप चालायचं आहे इकडून. तुम्ही मगाशी गेट दाखवला तो हा. इथून आता आपल्याला सरळ मागच्या साईडला जायचं आहे. सो let's go काहीच, चला लवकर जाऊया. होय महाराजा. वन साईड रस्ता आहे एकदम. खाली बघा, गावी आपण अशा डोंगरामध्ये फिरतो तसंच आहे. चला चला पुढे या. मागे कोणच नाही, आता आपणच आहोत आणि बाकीच्या वरती. चलो, तिकडून आपल्याला पार्किंग वगैरे आहे ह्या साईडला, तिकडे गाड्या वगैरे लावून त्या गडावरती जाऊ शकतो. चला आरामात जाऊया. पण आता कडेपठार येथे थांबलो आहे आणि तिथून आपल्याला आपल्यासोबत श्वान भेटलाय, ते आपल्यासोबत चालतंय बघा. आपण थांबलो की थांबतोच होते. ए, पुढे आलो का? ऐकत नाही.
तू थांब, तो थांबेल.
हा?
तू थांब, तो थांबेल. मावशी तुलाच बघून तो थांबला.
तो लगेच पाठी बघतोय आणि थांबतो तिकडेच. थांबला थांबला थांबला. चल, भारी आहे. खालून आम्हाला घेऊन आलाय वरपर्यंत. चल, भारी आहे ना, खरंच भारी आहे. थांब बोला की थांबतो पण, चल बोला की चलतो पण. आपण थांबलो की तो पण थांबतो.
बाळा
चल, गौरी आली.
ये.
बघूया थांबतो. पाठी बघत नाही. ए, बघतोय. थांबला थांबला थांबला.
सगळ्यात इमानदार पण.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण देवस्थान कडेपठार. किती लांबून चालत आलोय बघा. हा गडाच्या मागच्या साईडून. चल.
समजत पण आहे.
निखिल. येळकोट येळकोट.
जय मल्हार भाई.
खंडोबा मुलगा होते.
ह्याचं काय वेगळं चाललंय? हं? चला वरती जाऊया आता.
Thank you.
Welcome. चला पोचलोय वरती, अजून आलो. आता इथे दर्शन घेऊया. कडेपठार, नागेश्वर मंदिर, मारुती मंदिर, या साईडला राम मंदिर. चला इथून सरळ वरती.
हिला पण आणि जिओला पण.
पोचलोय आपण कडेपठार मंदिराजवळ.
जेजुरी येथे आलेल्या सर्व सहर्ष स्वागत करीत आहे.
1.5 तासात आपण वरती.
भाविकांना नम्र विनंती की आपण सर्वांनी रांगेत
गर्दी आहे, गर्दी आहे.
दर्शन पास सुविधा घ्यायची असल्यास कार्यालयात
इकडे पण पालखी आहे त्या बघा.
देणगी, भेटवस्तू, नवस, अन्नदान, पोशाख किंवा मंदिर जीर्णोद्धारात काही रक्कम दान देणगी म्हणून द्यायची असल्यास थेट कार्यालयाशी संपर्क करा आणि त्याची रीतसर पावती घ्या.
फोटो सगळं.
तर मित्रांनो, आज आपण लाईनीमध्ये उभे आहोत आणि थोड्याच वेळात आपण गाभाऱ्यात जाऊ. फोटो व्हिडिओ काढायला अलाव आहे की नाही माहिती नाही, पण बघू, ट्राय करू. जर नसेल बॅन म्हणजे लिहिलेलं वगैरे काय सूचना तर नक्की काढू आपण. आणि बाकीचे आपले सगळेजण इकडे उभेच आहेत. येळकोट येळकोट जय मल्हार. लवकरात लवकर सगळे आपण आतमध्ये जाऊया. आणि गौरीताई यांच्या म्हणजे पूर्ण अथक प्रयत्नानंतर आपण इथपर्यंत आलो आहे. भरपूर प्रयत्न केलेत.
विशेष आभार.
विशेष आभार. हा, धन्यवाद.
खूप आभार.
आणि बघू आता पुढे आतमध्ये कसं काय वातावरण आहे. चला.
आनंदाचा.
हे कडेपठाराच्या आतमध्ये जायचं मुख्य द्वार, आतमध्ये जायचं द्वार आहे.
अन्नदान देणगी, नवस न्यासा व्यतिरिक्त कोणत्याही अनधिकृत व्यक्तीच्या हातात देऊ नये. न्यासाच्या अधिकृत व्यक्तींशी संपर्क करून आपल्या देणगीची रीतसर नोंद करून.
तर मित्रांनो, जातेवेळी आपण गेलो जेजुरी गडावरून आपण कडेपठारला आणि आता आपण उतरतेवेळी पार्किंगच्या एरियातून उतरलोय. तर इकडे आहे पार्किंग, गाड्या वगैरे पार्क करून इकडून जवळ पडतं लोकांना, पण इकडून जाणं थोडं कठीण आहे कारण खूप पायऱ्या चढाव्या लागतात. आणि आपण ज्या साईडने आलो तोच मला बेस्ट वाटला रोड. तुला काय वाटतं? तोच आहे ना? हां, आणि तिकडून बघायला पण खूप भारी वाटतं. तर इकडे सगळे बघ गर्दी, इकडून पण जास्त गर्दी आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्ही गड केले आहेत आणि आता आपण चाललो आपल्या हॉटेलच्या इकडे.
आणि प्रसादी कोणावर दिली मी? अच्छा, तुझ्याकडे दिली. ओके, चला आता हॉटेलकडे. तर मित्रांनो, आता आपल्याला हॉटेलजवळ जायला आपण गाडी पकडतोय, टमटम. ए, मी कुठे बसू मी?